नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
शुभेच्छा होत्या. अशा स्नेहाताई तुपे पंडित या सुद्धा आपल्यामध्ये इकडे आज उपस्थित आहेत. महाराष्ट्रातला पालघर हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्हा आपण म्हटलं आणि आदिवासी समुदाय म्हटलं तर आपल्या सगळ्यांना लगेच आदिवासी समु समुदायाच्या समस्या आठवतात आणि आपल्याला लगेच लक्षात येतं की आदिवासी समस्या समस्या ज्या आहेत त्या स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार, पर्यावरण अशा सर्व अनन्य समस्या ज्या आमच्या आदिवासी समाजाच्या आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार, स्वयंसेवी संस्था ह्या बऱ्यापैकी याच्यामध्ये खूप छानपैकी काम करतच आहेत. आणि गणेश नाईकजी जेव्हा आता या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत तर या पालकमंत्री म्हणून सुद्धा या सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये खूपच काम चांगलं सुरू आहे, याच्यात काही वादच नाही. परंतु गेल्या चौदा वर्षाचा सेवा विवेकचा प्रवास आहे, पूर्ण चौदा वर्ष आणि त्यात सुद्धा तेरा वर्ष मी पूर्णकालीन या आदिवासी समाजाला झोकून काम करण्याचं ठरवलं होतं. आणि तेव्हा माझं वय बत्तीस वर्ष होतं, आज पंचेचाळीस आहे. तर मी असा घेतला होता की माझा व्यवसायातनं मी निवृत्ती घेईन आणि एक तर व्यवसाय करावा, कारण संस्था उघडल्यानंतर अशी असं चित्र समोर आलं होतं की प्रदीप तू एक तर संस्थेचं काम कर किंवा व्यवसाय कर. मग एक हट्ट असा होता की कधीतरी संघाचा प्रचारक जाण्याची इच्छा होती, दोन महिने राहिलो सुद्धा होतो पण ते पूर्ण करता आलं नव्हतं. तर ते स्वप्न आपण आता पूर्ण करू शकतो म्हणून मोठ्या भावाला सांगितलं की तू व्यवसाय सांभाळ, मला त्याच्यात नाव सुद्धा नको. आणि पूर्ण वेळ आम्ही जो दिला तो तेरा वर्ष मी अविरतपणे या संस्थेकरता दिला आणि आज चौदा वर्ष या संस्थेला झालेली आहे, तेरा वर्ष मी पूर्ण वेळ देऊन झालेली आहे. तर या पूर्ण वेळामध्ये आज काय झालं तर मला असं वाटतं की सूर्याच्या समोर एक काजवा असतो, तर समाजकारणाचा जो सूर्य आहे त्याच्यासमोर आम्ही काजव्याप्रमाणे काम, काजवा का होईना, कमी प्रकाश का होईना पण तो लखलखायला लागलेला आहे. एक छोटेखानी मॉडेल का होईना आम्ही एक उभं केलेलं आहे. म्हणजे या सर्व आदिवासी समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्यांचं एक छोटंसं मॉडेल आम्ही उभं केलेलं आहे. अगदी दोनच मिनिटात सांगेन, त्याच्यानंतर लगेच मी थांबतोय. आदिवासीच्या समाजाच्या या समस्या निर्माण ज्या आहेत आपण सगळ्या बघतो, यांचं निवारण सुद्धा सगळे लोक करत असतात. पण आम्ही ग्रामविकास, या ग्रामविकासातनं यांच्या सगळ्या समस्या कशा सोडवाव्यात याच्याकरता चौदा वर्ष आम्ही झटलेलो आहेत. आमच्या जीवनाची चौदा वर्ष दिलेली आहेत. आपण जाणता की प्रभू राम देखील जेव्हा आले, विष्णूचा अवतार राम, त्यांना सुद्धा चौदाच वर्षाचा वनवास होता. तर आमचाही वनवास आज संपलेला आहे आणि आम्ही एक छोटंसं मॉडेल स्थापित केलेलं आहे. आज त्या छोट्या मॉडेलवरून आम्हाला पाच हजार महिला आदिवासी महिला कुटुंब हे आम्हाला सक्षम करत पुढे न्यायचं आहे. तर या ग्रामविकासातून आम्ही दोन प्रकारचे कार्य आम्ही करीत आहोत. एक आहे आदिवासी महिलांना सन्मानजनक रोजगार आणि दुसरा आहे शाश्वत संस्कार. सन्मानजनक जो रोजगार आहे तो या बांबूचं प्रशिक्षण देऊन आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण दिल्यानंतर या महिला आपल्या केंद्रावर येतात, रॉ मटेरियल आपल्या घरी घेऊन जातात. घरी घेऊन गेल्यानंतर ते त्याचं फिनिश गुड करतात, पूर्ण प्रोडक्ट बनवतात आणि पुन्हा इकडे येऊन देतात. आणि विविध स्तरांच्या माध्यमातून काही बांबू सेवक असतील जे समाजामध्ये कार्यकर्ते म्हणून विचार करतात की आम्हाला काहीतरी चांगलं काम करायचं आहे, तर अशी लोकं जी तळागाळापर्यंत या प्रोडक्टला घेऊन जातात त्यांना आम्ही बांबू सेवक म्हणतो. त्यांचा काही लोकांचा आपण सन्मान देखील इकडे करणार आहोत. तर अशा विविध माध्यमातून वेबसाईट असेल, बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्या राज्यपाल जे गेले पाच राज्यपाल महाराष्ट्राचे जे असे झाले की ज्यांनी दरवर्षी एन एस एसचं जे युनिट असतं कॉलेजचं त्यांना ते पत्र लिहितात आणि सांगतात की अख्खं युनिट तुम्ही या सगळ्या लोकांना रोजगार देण्याकरता घालवा. असे खूप आहेत, म्हणजे मी बोलायला लागलो तर खूप वेळ जाईल, मी ते जास्त बोलत नाही त्याच्यात. पण एकंदरीत या बांबूपासून यांना सन्मानजनक रोजगार मिळतो. आणि आमच्या रोजगाराला मी फक्त रोजगार न म्हणता सन्मानजनक याच्याच करता म्हणतो, कारण आमच्या आदिवासी महिला हे नोकरी म्हणून न करता आपल्या घरी त्यांच्या घरची जी काही जबाबदारी असेल, मुलांची, बाळांची, सासू सासऱ्यांची, नवऱ्यांची, याचा डबा कर, अमुक कर, तमुक कर, सगळं करून ती हे रोजगाराचं जे उत्पन्न आहे तिच्या हिशोबाने ती आपल्या घरीच ते काम करते आणि घरी काम केल्यानंतर तिला सन्मानजनक रोजगार मिळतो. तो तिच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसा जातो, कॅशमध्ये सुद्धा आपण व्यवहार करत नाही. आणि अकाउंटमध्ये पैसे गेल्यानंतर महिला वर्ग आपल्याला माहिती आहे तो नेहमी सेवर असतो, ती नेहमी पैसे जमवणारी असते, तिचा स्वभाव जमवण्याचा असतो. मग आम्ही हा सन्मानजनक रोजगार दिल्यानंतर मागील आठ महिन्याआधी आमच्याच महिला ज्या समोर बसल्या आहेत त्यांच्यापैकी आम्ही एक सर्वे केला. एकशे सत्तर एकशे ऐंशी महिला आज आमच्या कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये खूपच उल्लेखनीय असा जो प्रयोग झाला त्याच्यात मी तीन चारच फक्त आता उदाहरण म्हणून देणार आहे, तसे बरेच आहेत. आम्ही त्यांना म्हटलं की बांबूपासून तुम्हाला जर पैसा मिळतो त्याचं तुम्ही काय करता? तर एकीने म्हटलं की माझ्या अकाउंटमध्ये तीस हजार रुपये बांबूपासून आलेले मी जमा केले होते, माझा नवऱ्याचं आजारपण आलं होतं, त्याला छोटेखानी ऑपरेशन करायचा होता, मी ते पैसे त्याच्यामध्ये घातले आणि माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन केलं. म्हणजे हेल्थ सेक्टरमध्ये काम आपोआप व्हायला लागलं याच दृष्टिकोनातनं. दुसरीने सांगितलं की माझ्या मुलीला नर्स व्हायचं होतं, तिला येण्या जाण्याचे पैसे नव्हते, त्या गोष्टी करता मी तिला येण्या जाण्याचे पैसे आणि बाकीचा जो खर्च होता तो मी त्याच्यामध्ये वापरला, आज माझी मुलगी नर्स झाली. तिसरीने सांगितलं की मी माझ्या मुलीला बारावीपर्यंत शिक्षण करायचं होतं, त्या शिक्षणामध्ये सुद्धा काही एका छोटा मोठा कोर्स करायचा होता, तो सुद्धा राहिला होता, माझ्या बांबूच्या पैशातनं मी तो केला, आज माझी मुलगी डीमार्टमध्ये कामाला लागली, बारा हजार रुपये तिला पगार सुरू झाला, रोजगाराची समस्या सुद्धा संपली.
त्यामुळे हा सन्मानजनक रोजगार नुसता रोजगार नाही आहे, तर आदिवासी समाजाच्या अनन्य समस्यांचं निराकरण करण्याचा एक शाश्वत उपाय या ग्रामविकासाच्या द्वारे आम्ही अविरतपणे करीत आहोत आणि हा अविरतपणे करीत राहणार आहे. त्यामुळे एक छोटंसं मॉडेल मी म्हटलं की काजव्यासारखं तयार झालेलं आहे, पण त्यांना आपल्या उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या आशीर्वादानं मला असं वाटतं की तो आता काजवा जो आहे तो सूर्याच्या ठिकाणी त्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे आणि लवकरच आपला जो का सांगण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेअभावी मी ते आवर्त घेतोय आणि आज सांगत नाहीये, कारण मान्यवरांना आपल्याला ऐकायचं आहे आणि पुढच्या कार्यक्रमाकडे पण आपल्याला जायचं आहे. धन्यवाद, नमस्कार.